नमस्कार मंडळी, आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे मिक्स भाज्यांचं सूप. त्यासाठी मी इथं दोडका घेतला आहे, दुधी भोपळा घेतला आहे, डांगर भोपळा घेतला आहे, एक बटाटा घेतला आहे आणि एक ढोबळी मिरची घेतली की जी तिखट नसते अजिबात ती. आणि ह्या भाज्यामध्ये तुम्ही वाटलं तर गाजर टाकू शकता, स्वीट कॉर्न टाकू शकता. माझ्याकडे आता एवढ्याच भाज्या उपलब्ध आहेत, तेवढ्याच मी घेतलेल्या आहेत. काय करायचं, दोडक्याचं क चांगलं वरच्या सा रेषा सा काढून तो चिरून घ्यायचा. नंतर भोपळ्याच्या साली काढून घ्यायच्या दोन्ही भोपळ्यांच्या, आणि त्या पण छान नंतर बटाट्याची साल काढून घ्यायची. आणि आता सगळ्यांच्या साली काढून झालेल्या आहेत. आपण आता त्या बारीक बारीक असे चिरून घेऊ. पहिल्यांदा भोपळा चिरून घ्यायचा आहे. तसं काही नाही, पण मी पहिल्यांदा इथं भोपळा चिरून घेत आहे. भोपळा चिरून झाला की नंतर इथं दोडका चिरून घेते मी. ह्या सर्व भाज्या काय करायच्या, एक एक करून इथं चिरून घ्यायच्या आहेत. डांगर, दोडका, भोपळा. अजूनही तुमच्याकडे काही भाज्या असतील तर त्याही तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. मी जेवढ्या अवेलेबल आहेत भाज्या तेवढ्याच याच्यामध्ये आत्ता सध्या घातलेल्या आहेत. सगळ्या भाज्या इथं चिरून झालेल्या आहेत. तुम्हाला माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ पाहायलाही विसरू नका. रोज माझे व्हिडिओ पाहत जा आणि त्याच्यावर कमेंट करत जा. आता इथं भाज्या सगळ्या चिरून झालेल्या आहेत. मिरची राहिली होती चिरायची, ती पण मी इथं चिरून घेते. मिरची पण छान चिरून घेतली मी इथं बारीक अशी. आता ह्या सगळ्या भाज्या पाणी घालून धुवून घ्यायच्यात, मिक्स करून घेतल्यात मी आता. आता याच्यामध्ये पाणी घालायचं आणि दोन पाण्याने ह्या भाज्या स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत आणि त्या कुकरच्या एका डब्यामध्ये लगेच काढून घ्यायच्यात. आणि ह्या सूपला दाटसरपणा येण्यासाठी मी इथं अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आणि थोडेसे दोन चार चमचे तांदूळ घेतलेले आहेत. आणि हे काय करायचे, स्वच्छ दोन पाण्याने हे पण धुवून घ्यायचे आहेत. आणि त्यामध्ये मी भिजवलेले काही शेंगदाणे पण घातलेले आहेत. आता यामध्ये पाणी वतायचे डाळ तांदूळ शिजण्यासाठी. डाळ तांदूळ छान गाळ शिजले पाहिजेत, जेणेकरून ह्याला दाटसरपणा येतो सूपला ते छान आणि घट्ट असं असा मस्त सरभरीत असं सूप तयार होतं. दोन कुकरमध्ये पाणी ओतून घेतले, त्यामध्ये हे दोन्हीही डबे मी लावून घेतले. भाज्यांमध्ये पण मी पाणी घातलेलं आहे. तुम्हाला पाणी नसलं घालायचं तशा पण ते छान वाफवून निघतात, पण मला सूप कसं पातळ असतं ना, त्यामुळे मी त्यामध्ये पण पाणी घालून घेतलं आहे की जेणेकरून ते पाणी पुन्हा सूपमध्ये घालता येईल, वापरता येईल त्याच्यासाठी. नंतर कुकर गॅसवर ठेवून द्यायचे. मस्तपैकी तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. तीन शिट्ट्या इथं झालेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. आपल्या भाज्या पण छान शिजलेल्या आहेत आणि डाळ आणि तांदूळही खूप छान असं गाळ झालेलं आहे. असं मस्त असं गाळ असं शिजलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. डाळ तांदूळ पण काही तांदूळ माझ्याकडून त्याच्यामध्ये पडले. तर आता हे काय करायचं, छान असं डाळ वाटून घ्यायची आहे ह्याच्या साहाय्याने, चमच्याच्या साहाय्याने रगडून घ्यायची छान, की जेणेकरून ते छान मिक्स होईल. भाज्या पण छान चमच्याच्या साहाय्याने अशा रगडून घ्यायच्या आहेत. आता मी इथं पातेलं ठेवलं आहे, पातेल्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. किटलीतल्या दोन तेलाच्या किटलीतल्या दोन पळ्या मी तेल घातलेलं आहे. नंतर त्यामध्ये जिरं घालायचं फोडणीसाठी, नंतर मोहरी घालायची. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर कढीपत्ता घालायचा. कढीपत्त्यामध्ये मुळं छान टेस्ट येते आपल्या सूपला. नंतर हिरवीगार अशी कोथिंबीर घालायची, ते छान त्या तेलामध्ये परतून घ्यायचं आणि मग नंतर त्यामध्ये काय करायचं, हे आपण मॅश केलेल्या ज्या भाज्या आहेत त्या घालायच्या. भाज्या घातल्याच्या नंतर त्या छान ढवळून घ्यायच्या आणि मग त्यानंतर त्यामध्ये डाळ तांदूळ जे आपण गाळ शिजवून घेतलं होतं मिक्सरमध्ये, ते मॅश करून घेतलं होतं ते घालायचं. नंतर त्यामध्ये हळद घालायची की जेणेकरून छान असा रंग येतो सूपला. हळद घालायची. हळद घातल्याच्या नंतर मीठ घालायचं. मीठ पण आपल्याला जेवढं म्हणजे सूप छान पाहिजे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि त्यामध्ये पाणी घालायचं. आपल्याला किती सूप बनवायचे त्यानुसार त्यामध्ये पाणी घालायचं. आता सूप आपल्या सूपला छान अशी उकळी फुटलेली आहे, म्हणजे आपलं सूप इथे तयार आहे. आपण सर्व करू. मस्त असं मिक्स भाज्यांचं हे सूप इथं तयार आहे. हे संध्याकाळी मुलांनाही फार आवडतं, मुलंही आवडीने पितात हे. आणि शिवाय हे पौष्टिक पण असतं, आरोग्यासाठी एकदम पौष्टिक असं हे सूप, पचायलाही हलकं. तुम्ही एकदा करून पहा आणि मला सांगा कसं झालं आहे ते.